पुन्हा एकदा मुद्द्यावर येतो. इकडे येऊन खरंच खूप खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं. तुम्हा सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून खरंच मन फार आनंदी झालं. आणि या सगळ्याचे परत सर्वे सर्वा पुन्हा एकदा सांबरे साहेब यांचं मी खरंच खूप खूप म्हणजे आभार हा शब्द फार छोटा आहे असं मला वाटतं की इकडे या एका अशा आदिवासी पाड्यातला किंवा आदिवासी गावातल्या एका प्रांताचा इतका मोठा त्याचा कायापालट करण्याचा प्रयत्न करता आहेत ते, ही फार मोठी गोष्ट आहे. आम्ही शूटिंगच्यासाठी ना अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि मी 3 फिल्म्स माझ्या आदिवासी पाड्यांमध्ये शूट केलेले आहेत, त्यामुळे मला तिकडची सद्य परिस्थिती काय असते हे माहिती आहे, मला तिकडची घरं माहिती आहे, तिकडची अंगणवाडी माहिती आहे, तिकडचं सगळं माहिती आहे आणि तिकडे काय काय नसतं. पण हे सगळं असताना ह्या सगळ्यावर मात करून जसं सरांनी त्यांच्या या नगरीचं नाव ठेवलंय जिजाऊ नगरी, आपण त्याच्यावरनंच हे समजायला पाहिजे की ज्यांचा मानसिक पिंड असा आहे त्यांना यश हे आज ना उद्या मिळणारच मिळणार आणि त्यांनी हे करून दाखवलेलं आहे. म्हणजे आपल्या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज किंवा जिजाऊ मासाहेब यांचे विचार घेऊन त्यांच्याच पावलांवर पाऊल टाकून हे चाललेले आहे, त्याचा मला प्रचंड अभिमान आहे. बोलणारे खूप लोक असतात पण करून दाखवणारे खरंच खूप कमी असतात आणि हे त्यांच्यातले एक आहेत. आता जसं प्राजक्ता म्हणली तसं यांच्या एका व्हॉलेंटियर्स बरोबर आम्ही त्यांच्या शाळेत जाऊन आलो, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. इकडे एक अंध मुलांसाठी त्यांनी एक शाळा काढलेली आहे. सगळंच फार अफलातून आहे, फारच अफलातून आहे. आता जसं प्राजक्तानी पण एक्झॅक्टली करेक्ट मुद्दा सांगितला ना, शिक्षण हे किती महत्वाचं असतं. तर आम्हाला असं वाटतं नेहमीच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ज्ञानाची केलेली जी गुंतवणूक असते ना ती सर्वाधिक व्याज देते आयुष्यात कोणाच्याही. त्यामुळे ह्याच्यासाठी त्यांनी जे काही उभारलंय ना आणि हे सगळं मोफत, सगळं मोफत, क्या बात आहे. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या पदराला खार लावून हे सगळं केवळ समाजासाठी करता आहेत. ह्याच्यासाठी एक विजन लागतं. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो की श्रीमंत लोक खूप असतात, खूप लोकांकडे मर्सिडीज असते, बंगले असतात, सगळे असतात, सगळे असतात, पण ना त्यांच्याकडे ती विजन नसते. दादांकडे ती विजन आहे आणि ती फक्त विजन आहे नाही तर त्यांनी ते सगळं सत्यात उतरून दाखवलेलं आहे. त्यामुळे तुमचं खरंच म्हणजे फार म्हणजे मानाचं स्थान आहे माझ्या मनात तुमचं, सिरियसली. आणि हे कार्य असंच सुरू होत राहू दे. इकडे ही जेवढी सगळी मुलं आलेली आहेत त्यांना असंच एक्सपोजर तुमच्या मार्फत मिळू दे. आज मला अजून एक गोष्टीचं खूप कौतुक वाटलं, सगळ्या मुलांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्या बहिणी भगिनी पण उभ्या होत्या, त्या पळाल्या, त्यांनी मॅरेथॉन मध्ये आवर्जून भाग घेतला. त्यामुळे फार कौतुकाची बाब आहे. तुम्हाला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा, खूप मनपूर्वक शुभेच्छा. एकदा वेळ काढून पुन्हा एकदा आमचा कॅम्पस आणि हॉस्पिटल आणि अंधशाळा वगैरे जे आहे ते नक्की बघायला येईन. साहेबांना जेव्हा वेळ असेल तेव्हा त्यांच्याबरोबर एकदा बघीन अजून माहिती घेण्यासाठी. आत्ता तुर्तास इकडेच थांबतो. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. लवकर भेटू. जय शिवराय.